आंदोलन पुढं आहेच ना, पुढं पंचायत राजच्या निवडणूक आहेत, पुन्हा लोकसभा आहेत, पुन्हा विधानसभा आहेत.
विरोधात तुम्ही जाणार Dhangar Samaj
विरोधात, अरे विरोधात जर आमचे प्रश्न सुटत नसतील, जर आम्हाला बजेट मिळत नसेल, जर आम्हा ओबीसींना जिल्ह्याच्या ठिकाणी एक वसतिगृह शासन द्यायला तयार नसेल, आमची पोरं महाज्योतीच्या माध्यमातून पीएचडीची स्कॉलरशिप मागतायत, फरक मागतायत, ते द्यायला अजितदादा तयार नाहीत, वादग्रस्त वक्तव्य करतात संशोधन करणाऱ्या मुलांच्या बाबतीमध्ये. हे हे प्रश्न विचारायचे का नाही विचारायचे?
Dhangar Samaj विरोधात भूमिका घेईल महायुतीच्या?
निश्चित घेईल, का नाही घेणार, का नाही घेणार? आमचे प्रश्न सुटणार नसतील तर ते काय आमचे पाहुणे रावळे आहेत का? आम्ही ज्यांना आशेनं निवडून दिलं, आम्ही ज्यांच्यावर विश्वास दाखवला, तर यामध्ये चूक झाली का धनगर समाजाची?
वापरा आणि फेकून द्या अशा पद्धतीचं.
हे बघा, आजपर्यंत Dhangar Samaj असो, ओबीसी समाज असो, या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये मग शरदचंद्रजी पवार असोत, पृथ्वीराज चव्हाण असोत किंवा अजून कोण मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण असोत, या माणसाने एक टक्क्याच्या पुढे ओबीसींना बजेट आजपर्यंत दिलं नाही. अमृत महोत्सव देश साजरा करतोय, ओबीसींचं एक वसतिगृह मागतोय आम्ही, एक एक वसतिगृह. महाज्योती इमारतीला, महाज्योतीला आम्ही एक इमारत मागतोय. आम्ही काय मागितलंय तुम्हाला? आम्ही तुमचे कारखाने मागितले? काहीच मागत नाहीये. खरं काय आहे ते तुम्ही एकदाच धनगर समाजाला सांगून टाका. तुम्ही देणार का नाही देणार, तुम्ही शिफारस केंद्र शासनाला करणार का नाही करणार, एकदाच सांगा. बाकीचे आम्हाला बाकीच्या मार्गाद्वारे आम्हाला आंदोलन उभं करता येईल. आत्ता आमचं जे ताटातलं ओबीसीचं रिझर्वेशन आहे, ओबीसी ओबीसीच्या अनेक महामंडळांना बजेट अर्थमंत्र्यांकडून दिलं जात नाही, स्कॉलरशिपला पैसे मिळत नाहीत. एका बाजूला सारथीची शेअर मार्केटच्या इमारतीला लाजवेल अशी इमारत उभी राहते, राहिली पाहिजे, पण त्याच वेळी महाज्योतीला मात्र साधं कार्यालय उपलब्ध होत नाही. ओबीसी कल्याण, विजयंती या सगळ्यांचे जवळजवळ पंधराशे कोटी रुपये आजही अजितदादांनी लटकवून ठेवलेले आहेत, ते मिळत नाहीयेत. भटक्या विमुक्तांची जवळजवळ सात आठ खाती आहेत पन्नास पन्नास कोटीची, त्याला एक रुपया सुद्धा अजितदादा पवार देत नाहीयेत. आणि मग या सगळ्या गोष्टी घडत असताना आम्ही बोलायचं नाही. खरं तर आम्ही अर्थ खात्यावर बोललो होतो, खरं तर आम्ही बजेटवर बोललो होतो, पण या प्रश्नाचं उत्तर अमोल मिटकरी सारख्या, सूरज चव्हाण सारख्या किंवा अजितदादाच्या पिलावळीकडून या प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळायला पाहिजे.
नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.